हे बघा, नैतिकता ही प्रत्येकाची वेगळी असते आणि आत्तापर्यंत महाराष्ट्रात ज्यांनी ज्यांनी राजीनामे दिले ते नैतिकतेमुळे, मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी, एक नैतिकता असते माणसाची की नाही ह्याच्यात आपण थोडा वेळ बाजूला झालं पाहिजे. आणि सुरेश धस तर म्हणतात की इन्क्वायरी होईस्तोवर थोडा वेळ बाजूला जा आणि मग या जर क्लीन चिट मिळाली तर. त्यामुळे सुरेश धसांची मागणी आहे, बजरंग आप्पांची मागणी आहे, त्या सगळ्या सगळ्या पक्षाची आणि अनेक पत्रकारांचीही मागणी आहे त्याची. आणि अशोक चव्हाणांवर जेव्हा आरोप झाले, तुम्ही बघितलं अशोकरावांनी तेव्हा राजीनामा दिलाच होता. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की नैतिकतेमुळे, नैतिकता म्हणून आपण लोकप्रतिनिधी आहोत, आपण सेवक आहोत लोकांचे. सत्ता सत्ता काय असते? सत्ता हे एक माध्यम आहे मायबाप जनतेची सेवा करण्याची. तर त्या सेवेमध्ये जर खून, अत्याचार, महिलांवर होणारे अत्याचार, अशा गोष्टी जर होत असतील तर किती वेदना आणि अस्वस्थ करणार आहे तुम्ही मला सांगा.